अनेक पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलाचं आर्थिक भवितव्य भक्कम राहावं, पण काही पालक असे असतात की त्यांना ह्या आर्थिक विषयक माहिती नसते, ते वेळ देऊ शकत नाही. ही वाढत जाणारी महागाई, वाढलेलं आयुर्मान, वाढलेले मेडिकल खर्च आणि पेन्शन नसणाऱ्या नोकऱ्या केवळ प्रौढांसाठीच नव्हे तर विद्यार्थी दशेमध्ये असलेले जी आहेत मुलं मुली त्यांना त्यांच्या विद्यार्थी दशेतच बचत, गुंतवणूक याचं महत्त्व कळावं. ऑनलाईन सुद्धा ह्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. कोणाला करिअर करायचं आहे त्यासाठी ती अमाऊंट त्याला लमसम पण मिळते आणि दरमहा सुद्धा एक रक्कम मिळते. पण बेनिफिशियरी जो आहे यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की
नमस्कार, मी सायली माने तुम्हा सगळ्यांचं महामनी सोशलमध्ये स्वागत करते. आज आपण एक अशा विषयावर चर्चा करणार आहोत ज्या विषयाबद्दल अनेक पालकांना प्रश्न असतील. आता तुम्ही विचार करत असाल मी कशाबद्दल बोलते, बरोबर ना? सांगते, पण हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आज आपण NPS vatsalya yojana याबद्दल चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत या विषयावर चर्चा करायला उपस्थित आहेत आर्थिक साक्षरता प्रशिक्षक दत्तात्रय काळे सर. नमस्कार सर, तुमचं महामनी सोशलमध्ये स्वागत आहे. मला आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की NPS vatsalya yojana नक्की काय आहे आणि त्या योजनेचा नक्की हेतू काय आहे?
ओके, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे NPS vatsalya ही योजना आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024 साली अर्थसंकल्प सादर करताना या स्कीमची घोषणा केली. आणि ही जी स्कीम आहे ही Pension Fund Regulatory Development Authority ही सरकारी नियामक मंडळ आहे त्यांच्यातर्फे सादर झालेली आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक उद्दिष्ट असतात, त्यातलं एक उद्दिष्ट हे आहे की उतार वयासाठी तरतूद करणं. त्यासाठी त्यांनी NPS ही स्कीम रेग्युलर जे एम्प्लॉई आहेत किंवा जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सादर केलेली आहे. पण ही वाढत जाणारी महागाई, वाढलेलं आयुर्मान, वाढलेले मेडिकल खर्च आणि पेन्शन नसणाऱ्या नोकऱ्या या पार्श्वभूमीवर केवळ प्रौढांसाठीच नव्हे तर विद्यार्थी दशेमध्ये असलेले जी आहेत मुलं मुली त्यांना त्यांच्या विद्यार्थी दशेतच बचत, गुंतवणूक याचं महत्त्व कळावं, विद्यार्थ्यांना सुद्धा आर्थिक बाबतीत सक्षम करावं या हेतूने नॅशनल पेन्शन स्कीम NPS vatsalya ही योजना लहान मुलांसाठी म्हणून त्यांनी त्याचा उद्देश आहे. अनेक पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलाचं आर्थिक भवितव्य भक्कम राहावं, उज्ज्वल व्हावं, पण त्यासाठी लिमिटेड स्कीम्स होत्या आत्तापर्यंत. पण ह्या नॅशनल पेन्शन स्कीम वात्सल्य या योजनेद्वारे त्यांची ती जी एक काळजी होती ती काळजी या NPS vatsalya या योजनेमधून दूर होईल.
म्हणजे पालकांचं चिंता दूर होईल त्यांच्या मुलाबद्दल.
Exactly, perfect.
तर मला तुम्ही सांगू शकता का की याची नक्की पात्रता काय आणि योजना कोण घेऊ शकतं?
ही योजना 18 वर्षाखालील कुठलाही व्यक्ती जो सिटीजन आहे भारताचा तो ही योजना घेऊ शकतो.
या योजनेचं अकाउंट कोण उघडू शकतं?
स्कीम जी आहे ती 18 वर्षाखालील मुला मुलींसाठी आहे, त्याच्यामुळे नॅचरली त्याचे जे पालक आहेत त्यांना हा अकाउंट उघडावा लागतो. कोणी मग वडील किंवा आई यांच्यापैकी एकाने तो अकाउंट ओपन करायचा असतो. खातेदार जो आहे तो पालक असतो, पण बेनिफिशरी जो आहे, यातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बेनिफिशरी ही तो मुलगा किंवा मुलगीच असणार.
ज्यांची मुलं लहान आहेत त्यांच्या नावावर त्यांचे पालक अकाउंट उघडू शकतात.
पालकांनी हा अकाउंट ओपन करायचा आहे. येस,
मग आता नक्की याची प्रोसेस कशी आहे, म्हणजे कसं प्रोसेस, अप्लाय कसं करायचं?
एक्झॅक्टली. दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही नॅशनलाइज कुठल्याही बँकेमध्ये किंवा काही खाजगी बँका आहेत तिथे किंवा काही पोस्ट ऑफिस आहेत तिथे जाऊन तुम्ही हा अकाउंट ओपन करू शकता. आणि त्याचबरोबर हे झालं फिजिकली, म्हणजे तुम्ही स्वतःहून जाऊन ओपन करताय. पण जे कम्प्युटर सॅव्ही आहेत त्यांना eNPS म्हणजे तुम्ही ऑनलाईन सुद्धा ह्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी मुलाचे जे बर्थ सर्टिफिकेट, त्याचा एकूण एजचा जो दाखला असतो त्याच्यात बर्थ सर्टिफिकेट, त्यांनी जर का परमनंट अकाउंट नंबर काढला असेल तर प्राण नंबर, पासपोर्टची कॉपी किंवा 10वी पास झाला असेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, ही सपोर्टिंग डॉक्युमेंट दिली आणि वर्षाला 1000 रुपये त्याच्यामध्ये अकाउंट ओपन करताना भरायचे असतात. आधार जर असेल तर ते आधारचं कॉपी किंवा आधारला एनरोल केलं आहे त्याची कॉपी ही जर सादर केली तर हा अकाउंट ओपन होतो आणि त्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावे PRAN number, permanent retirement account number दिला जातो. अशा तऱ्हेने हा अकाउंट ओपन होतो.
पण मग आता जर 18 वर्ष पूर्ण झाली मुलाला, मग त्यानंतर काय होतं?
काय होतं की पहिलं गोष्ट म्हणजे हा अकाउंट ओपन केल्यानंतर पालकांना सेंट्रल रेकॉर्ड किपिंग एजन्सी त्याची लिस्ट PFRDAच्या साईटवर दिलेली आहे. त्यातला एक CRA म्हणजे जो रेकॉर्ड किपिंग, जो रेकॉर्ड ठेवतो तो सिलेक्ट करायचा आहे. Step number 1. Step number 2, त्या पालकाला पेन्शन फंड मॅनेजर सिलेक्ट करायचे आहेत. कसं आहे, तो पालक आपल्या अपत्याच्या नावाने इन्व्हेस्ट करतोय, पण ती इन्व्हेस्ट झालेली रक्कम त्याचं व्यवस्थापन पण होणं आवश्यक आहे. त्यासाठी त्यांना पेन्शन फंड मॅनेजर सिलेक्ट करायचे. त्याचीही ऑथराईज पेन्शन फंड मॅनेजरची लिस्ट PFRDAच्या साईटवर आहे. ही झाली स्टेप नंबर 2. आणि त्याच्यानंतर त्याला इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे व्हावी हे डिसिजन घ्यायचं आहे. हे डिसिजन त्याला दोन प्रकारे घेता येतं. काही पालक जे आहेत ते त्यांना finance, investment, share market, corporate bonds, government bonds ह्याच्याबद्दल माहिती असते. They are into finance field. मग ते म्हणतात की आम्ही हे करतो. त्या चॉईसला म्हणतात ॲक्टिव्ह चॉईस, कारण ते ॲक्टिव्ह आहेत. आणि मग ते डिसाईड करतात की आम्ही जी रक्कम गुंतवत आहोत ती शेअर मार्केटला किती जाईल, कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये किती जाईल, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये किती जाईल आणि अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट म्हणून प्रकार आहे त्याच्यात किती जाईल. त्याचं पर्सेंटेज पण PFRDAने ठरवलेलं आहे. शेअर मार्केटमध्ये 75%पेक्षा जास्त गुंतवूच शकत नाही तुम्ही. कॉर्पोरेट बॉन्ड्स, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये 100% तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि अल्टरनेट इन्व्हेस्टमेंटमध्ये 5%. मग त्या पालकाला डिसाईड करायचं आहे की मला शेअर मार्केटमध्ये किती करायचे आहेत. समजा त्यांनी ठरवलं मला 50% शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत माझ्या अपत्याच्या नावाने. आता राहिले 50%, त्याच्यात त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे जे बॉन्ड्स आहेत त्याच्यात 20%, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये 20%, म्हणजे आता 90% झाले, राहिलेले 10% अल्टरनेट इन्व्हेस्टमेंटमध्ये. असं तो ॲक्टिव्ह चॉईसनी करू शकतो. पण काही पालक असे असतात की त्यांना ह्या आर्थिक विषयक माहिती नसते, ते वेळ देऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ऑटो चॉईस आहे. म्हणजे काय, तर तीन प्रकारचे फंड्स आहेत: aggressive fund, moderate fund, conservative fund. ॲग्रेसिव्हमध्ये तुम्ही 75% रक्कम ही शेअर मार्केटला इन्व्हेस्ट करता, राहिलेली 25% रक्कम गव्हर्नमेंट बॉन्ड्स आणि सेंट्रल गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये डिवाइड करतो.
डिवाइड करतो.
मॉडरेटमध्ये दोघांचा समन्वय, 50% शेअर मार्केट, 50% central government bonds, government bonds. आणि जो अगदीच कॉन्झर्वेटिव्ह आहे ना बाबा मला काही जास्त रिस्क घ्यायचा नाही आहे, त्याच्यामध्ये 25% शेअर मार्केटमध्ये आणि राहिलेली 75% central government bonds, government bonds आणि अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतात. अशा पद्धतीने ह्या योजनेमध्ये इन्व्हेस्टमेंट होते.
पण 18 वर्ष पूर्ण झालं त्या अपत्याला, मग त्यानंतर काय प्रोसेस असते?
एक्झॅक्टली हे जे इन्व्हेस्ट केलेले आहेत त्यांनी ते पैसे वाढत जातात आणि 18 वर्षानंतर त्याला दोन चॉईस आहेत. पहिला चॉईस आहे कंटिन्यू करणं, मग ते रेग्युलर NPS मध्ये कन्व्हर्ट होतो तो अकाउंट, जो NPS vatsalya आहे आज तो NPS रेग्युलरमध्ये कन्व्हर्ट होईल आणि मग त्या केसमध्ये त्याला 60व्या वर्षी ते पैसे मिळतील.
रेग्युलरमध्ये.
हा झाला एक प्रकार. आणि दुसरा, समजा एखाद्याने ठरवलं पालकांनी नाही मला बाहेर पडायचं आहे, तर 18व्या वर्षी त्या अपत्याला 80% जी रक्कम आहे ती त्याला ॲन्युटी म्हणजे पेन्शनसाठी ठेवावी लागते, जी की त्याला दर महिन्याला काही पेन्शन सुरू होईल.
रक्कम.
पेन्शन म्हणजे ॲन्युटी म्हणू आपण, किंवा दरमहा एक रक्कम मिळेल आणि 20% लमसम अमाऊंट त्याला मिळेल.
म्हणजे मंथली इन्कम आणि लमसम दोन्ही.
म्हणजे त्या दोन्ही मिळेल त्याला. म्हणजे त्यावेळेला त्याची गरज काय, समजा हायर एज्युकेशन, कोणाला करिअर करायचं आहे, त्यासाठी ती अमाऊंट त्याला लमसम पण मिळते आणि दरमहा सुद्धा एक रक्कम मिळते. अशा तऱ्हेने याचं दोन प्रकारे एक्झिट रूट आहे. एक conversion into regular NPS account आणि दुसरं 18व्या वर्षी 80% तुम्ही पेन्शनसाठी पैसे लावता, 20% लमसम हातात मिळते.
पण मला एक प्रश्न आहे की महिन्याला जी अमाऊंट त्यांना मिळणार आहे ती किती महिने मिळते, म्हणजे एक साधारण किती वर्ष मिळते?
नाही, ती त्याला आजीवन मिळणार, ती मिळतच राहणार, कारण त्यांनी तो कुठला पेन्शनचा चॉईस निवडलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
आजीवन.
काही ठिकाणी आजीवन पेन्शन मिळण्याची पण सोय आहे, म्हणजे तो त्याच्या हयातीत त्याला ती दरमहा रक्कम मिळत राहील, अशी पण त्याच्यामध्ये सुविधा आहे.
मग ह्या योजनेमध्ये नामांकन करणं गरजेचं असतं का?
नामांकन नसतं, कारण गार्डियन जो आहे, पालक जो आहे, तो ऑटोमॅटिकली नॉमिनी होऊन जातो.
नॉमिनी होऊन जातं.
सेपरेट तुम्हाला नॉमिनेशन करायचं नसतं.
ओके. मग एखाद्या व्यक्तीला दोन अपत्य आहेत तर ते किती अकाउंट ओपन करू शकतात? म्हणजे काय लिमिटेशन्स आहेत का?
पर चाइल्ड एक अकाउंट. त्याला जर का दोन मुलं असतील तर तो दोन NPS vatsalya account open करू शकतो.
कमीत कमी आणि जास्तीत जास्त आपण या खात्यात किती पैसे गुंतवू शकतो?
खूप फ्रेंडली योजना आहे ही, इन्व्हेस्टर्स फ्रेंडली योजना म्हणतात तसं आहे. वर्षाला कमीत कमी 1000, वर्षाला 1000 म्हणजे काही फार नाही, आणि जास्तीत जास्त कितीही तुम्ही रक्कम याच्यामध्ये गुंतवू शकता.
हो. कॉन्ट्रीब्युशन जर जमा नाही केलं तर काय होतं?
कॉन्ट्रीब्युशन जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला ते रिवाईव्ह करायला लागते स्कीम. त्याच्यामध्ये तुम्हाला जे 1000 रुपये आहेत ते भरून तुम्हाला ती स्कीम रिवाईव्ह करायला लागते, नाहीतर तो डिफॉल्ट अकाउंट धरला जातो.
ओके.
त्याच्यामुळे जर का एखाद्या वेळेला एखाद्या वर्षी गुंतवली नाही गेली रक्कम तर ते लक्षात घेऊन आपण ते अकाउंट रिवाईव्ह करणं लगेच हे महत्त्वाचं आहे.
नाही जमलं.
त्यासाठी 1000 रुपये देऊन तुम्ही अकाउंट रिवाईव्ह करू शकता.
म्हणजे समजा जर एखाद्या पालकाने 3 वर्ष पैसे भरले आणि त्यानंतर 2 वर्ष नाही भरले तर त्याचं अकाउंट ब्लॉक होऊन जातं.
कसं आहे, पहिल्या वर्षात जर भरले नाही तर त्याला इंटिमेशन येईल की तुम्ही मागच्या वर्षात पैसे भरले नाहीत.
भरले.
त्याला लक्षात येईल की अरे असं असं झालं, आणि लगेच एक वर्षात इंटिमेशन येते. ताबडतोब त्यांनी रिव्हाइव्ह करण्यासाठी अकाउंट कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते भरून अकाउंट परत चालू ठेवणं गरजेचं आहे.
पेन्शन फंड परफॉर्मन्स कसा कळतो?
बरोबर आहे, प्रत्येक अपत्याला असं वाटणार की मी माझ्या मुलामुलींच्या नावाने जी काही या वात्सल्य स्कीममध्ये गुंतवणूक करतोय त्याचं काय चाललंय सध्या, म्हणजे त्याची व्हॅल्यू किती आहे, कुठे गुंतवले गेले, हे सगळं स्टेटमेंट त्याला त्याने जो CRA central record keeping agency select केले त्याच्या वेबसाईटवर जाऊन त्याचा प्राण नंबर टाकून त्याला त्याची पूर्ण स्टेटमेंट त्याला त्याचं समजू शकतं. आणि सेंट्रल रेकॉर्ड किपिंग एजन्सी त्याच्या ईमेलला पण स्टेटमेंट पाठवतं. त्याच्यामुळे आपल्या स्कीमचं काय चाललंय, स्टेटस काय आहे, तो त्याला अशा प्रकारे समजू शकता.
जर समजा एखाद्या पालकाने 15 वर्ष पैसे भरले आणि त्यानंतर मध्येच त्याला पैशाची गरज लागली तर ते पार्शियल विड्रॉल करता येतं का आणि त्याचे नियम काय आहेत?
पार्शियल विड्रॉवलची त्यांनी सोय ठेवली आहे त्याच्यात. त्याच्यासाठी नियम असा आहे की एकतर पहिली गोष्ट म्हणजे 3 वर्ष कमीत कमी जायला पाहिजे. पर्पज काय आहे तो पहिला लक्षात घेतला जातो. म्हणजे समजा त्याला एज्युकेशनसाठी त्या अपत्याला अगदी नीड आहे, आता 75%पेक्षा जास्त डिझॅबिलिटी झाली आहे, काहीतरी अपंगत्व आलं आहे किंवा काहीतरी क्रिटिकल इलनेस त्या मुलाला झालेला आहे दुर्दैवाने, तर या 3 कारणांसाठी त्यांनी जे कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे त्याच्या 25% रक्कम त्याला विड्रॉ करता येते.
कळलं कळलं. करता येतं.
आणि एकूण NPS वात्सल्यचा जो पिरियड आहे त्याच्यात जास्तीत जास्त 3 वेळा त्याला पैसे पार्शियल विड्रॉवल म्हणून काढून घेता येतात,
म्हणजे 18 वर्षात 3 वेळा जर असे गरज लागली तर ते पैसे काढू शकतात.
काढू शकतो. येस,
ओके. आता तुम्ही मगाशी क्रिटिकल इलनेस बद्दल बोललात, पण हा प्रश्न तर सगळ्यांना असेल की जर नाही हो, म्हणजे असं होऊ नये, पण जर दुर्दैवाने त्या अपत्याचं निधन झालं 18 वर्ष आधीच, तर मग काय?
त्याच्यामध्ये काय होतं की त्याचा जो गार्डियन आहे, वडील किंवा आई, त्यांच्या नावाने ती अमाऊंट त्यांना मिळते, अशी त्यांनी प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आणि जर का दुर्दैवाने गार्डियनचं निधन झालं, म्हणजे एका गार्डियनचं निधन झालं तर दुसरा गार्डियनला त्याला नेमावा लागतो. म्हणजे समजा दुर्दैवाने वडिलांचं निधन झालं तर आई मग गार्डियन होते. देव न करो, पण समजा दोघांचंही निधन झालं तर मग कोणीतरी लीगल गार्डियन तिथे यावा लागतो.
ओके.
अशा तऱ्हेने त्यांनी प्रोव्हिजन याच्यामध्ये ठेवलेले आहे.
पण तो लीगल गार्डियन जो येतो, म्हणजे समजा आई वडील आपले नॉमिनी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणाला नॉमिनी ठेवावं लागतं का?
नॉमिनेशनची सोय नाही आहे. म्हणजे जेव्हा त्याचे त्या अपत्याचे जे आई वडील आहेत त्यांचं दुर्दैवाने निधन झालं तो कोणीतरी लीगल गार्डियन, मग समजा त्याचा काका आहे किंवा मामा आहे, मावशी आहे, घरातलं कोणीतरी, त्यांना कोर्टाची ऑर्डर घेऊन की आम्ही ह्या अपत्याचा लीगल गार्डियन आहे, त्याची ऑर्डर घेऊन NPS वात्सल्यकडे जायला लागतं की बाबा हे पैसे आता मी त्यांची लीगल गार्डियन आहे, मी त्यांचं पुढे हे करणार आहे.
घरातलंच कोणी. पण हे तुम्ही पालकांबद्दल सांगितलं, जर त्या अपत्याचं निधन झालं?
अपत्याचं निधन झालं तर ते पैसे त्याचा जो गार्डियन आहे त्याला मिळतात.
ओके. आता मला सांगा, जर ह्या खात्याविषयी कोणाला तक्रार करायची असेल तर ती कुठे करता येते?
कसं केलंय त्यांनी, PFRDAच्या वेबसाईटवरती रिड्रेसल ऑफ कंप्लेंट असं एक त्यांनी सेक्शन ठेवलं आहे. तिकडे सेंट्रल मॅनेजमेंट रिड्रेसल स्कीम आहे. त्या ठिकाणी जाऊन आता समजा काही स्टेटमेंट येत नाही आहे किंवा काही समजत नाही आहे किंवा कॉन्ट्रीब्युशन जमा करून सुद्धा रिफ्लेक्ट होत नाही आहे, कंप्लेंट काही असू शकते, ती त्यांनी तिथे जाऊन जर कंप्लेंट लॉन्च केली तर तिकडनं त्याचं उत्तर त्यांना किंवा त्याचं निरसन हे त्या सिस्टीममधनं त्यांनी सगळं ऑनलाईन ठेवलेलं आहे. ज्या पालकांना स्वतःहून लॅपटॉप किंवा कम्प्युटर वापरू शकत नाही आहेत, तेवढे सॅव्ही नाही आहेत ते, तर त्यांनी जे central record keeping agency select केली आहे त्यांच्याकडे जावं आणि ती तक्रार करावी, ते त्याचं निरसन करतील. किंवा स्वतःहून ते त्या ज्या आत्ता मी रिड्रेसल ऑफ स्कीम हे सांगितलं त्या सेक्शनमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या शंकेचं किंवा जे काही प्रश्न आहेत त्याचं निरसन ते करू शकतात.
करू शकतात. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा इतका अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि या योजनेची संपूर्ण माहिती महामनीच्या प्रेक्षकांना सांगितली.
Thank you.
तुम्हाला या योजनेबद्दल काहीही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.